एक बाबा आणि आमचे माधवगीर बाबा त्याच्या हिरीवर गेले. ही डबडी म्हणे, ही डबडी बिबडी काय करायची नाही, तुमच्या तुमच्या स्थानावर करा. काय म्हणतात ते?
तुमच्या तुमच्या स्थानावर.
बाबाकडे जाऊन येईल आम्ही, इथे मांडू नका हे डबडी डुबडी. कशाची का होती अखेर निघून जा, मोर जात नाही तर तिथे काय काय चालू होतं तेव्हा तिथे कशी काय आव्हान करून येतील?
पूजेची. बरोबर.
माधवगिरी म्हणे मोर पाहिलं आम्ही, त्यांचं ते चाललं होतं तर आम्हाला कोणी उतरून दिलं त्या एरियावर. अशा रीतीने कोणाचे कसे कर्म आहेत, कोणाचे कसे विचार आहेत, कोणाचे कसे, चला तरी आम्ही काय करा. आता हे या भानगडी त्यांना आवडायचं आणि त्यांना काय आवडत? विरोध पार्टीला इकडे पार्टीत तिकडे इकडे पार्टीत आवडत.
कसं
आज एखादा जर भाग्यवान असता तर काय म्हणतो, हा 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 माझ्या वावरात तुझ्या होऊन राहील.
पूजावर आहे.
तेव्हा ज्या भानगडी ते मांडायचे त्याच्या पती चांगलं कथा. कथा.